खरंच काही गोष्टी आपल्याला योग्य वेळ आल्याशिवाय मिळत नसतात, कारण त्या चांगल्या गोष्टीची वेळ ही देवाने ठरवलेली असते आणि त्या वेळेतच तो देव आपल्याला ती गोष्ट देत असतो. पण आपल्याला धीर निघत नाही, दम निघत नाही. आपण सारखं देवाजवळ ती गोष्ट मागतच असतो की देवा माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, माझी ती इच्छा पूर्ण होऊ दे. पण स्वामी समर्थ महाराज आपल्याला ज्या वेळेत जी इच्छा पूर्ण व्हायची त्याच वेळेत पूर्ण करतात. पण त्यांना माहीत असतं की तिची ही इच्छा कोणत्या वेळेत पुरवायची आहे. म्हणून खरं धीर सोडू नका आणि स्वामीवरची भक्ती कधीही कमी करू नका. स्वामी महाराज ज्या वेळेला आपल्याला देतील ना ती वेळ म्हणजे खरंच त्या गोष्टीसाठीची योग्य वेळ ही असत असते. आणि स्वामी समर्थाचा महाराजांचा भक्त कधीच असा नाराज होत नाही आहे. तर आज जी दिवसाची सुरुवात झाली होती ती म्हणजे कुकर लावून. म्हणजे कुकर लावलं ते कशासाठी की ते वरण भाताचं कुकर नसून त्यामध्ये मी आज पावभाजी करण्यासाठी सर्व भाज्या मिक्स करून कुकर लावलं. आणि इकडे कपड्याच्या घड्या पण भरपूर पडलेल्या होत्या, तर कपड्यांच्या घड्या पण करत बसले होते. आता कुकर व्हायले तोपर्यंत म्हटलं चला नंतर पावभाजी. घराने एवढा गर्दा पडला होता, कारण घरामध्ये माणसं वाढले ना आता, कारण मुले पण दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये दिवाळीसाठी आलेले आहेत. म्हणजे माझा मुलगा आणि मुलगी, दीपाली आणि ओम दोघे पण आलेले आहेत. तर घरामधलं काम हे दिवसभर काही संपतच नाही. तर मी कुकर लावून इकडे आले आणि घड्या करत होते. आणि खरंच ते करताना माझ्या जी आवडीची मालिका आहे ती म्हणजे श्रीकृष्ण यशोमती मैया के नंदलाला. ही मालिका खरंच मला खूप आवडती श्रीकृष्णाची, कारण ही मालिका बघितल्यानं साक्षात गोकुळात गेल्यासारखं मला वाटतं. म्हणजे मला काही त्या मालिकाविषयीचा उद्देश नाही, तर आपली भक्ती किती याच्यातून वाढते हा पण खरंच हे आहे. आणि एवढ्या कपड्यांच्या घड्या आणखी राहिलेल्याच होत्या तशाच. आणि तेवढ्यामध्ये ओम हा घेऊन आला ते म्हणजे पाणीपुरी. त्याला बस तो गेला होता स्टँडवर, तर त्यावेळेला त्याला पाणीपुरीचा गाडा दिसला आणि त्याला राहवलंच नाही, त्यांनी पाणीपुरी घेऊन आला. मला पण म्हणला दोघीजणी खा, पण मी एकदा जर जेवण केलं तर सायंकाळशिवाय काही मला मध्ये खावं असं वाटत नाही, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ असं आपलं जेवण. मग ह्या दोघांनी पाणीपुरी खाल्ली. पण आता बघता बघता संध्याकाळची तर वेळ म्हणजे झालेलीच होती. तर जे काही मी कुकर लावलेलं होतं, तर दीपा म्हटले की नाही मी आज पावभाजी करते. मग आमच्या किचनमध्ये आज दीपा गेली आणि आलं तसं ती मला सारखी थोडीफार मदत तर करतेच. आणि चक्क तिला आज वेळ पण नव्हता, तिचं मीटिंगचं पण सुरू होतं बोलणं, पण त्यामध्येच तिने म्हटले नाही आई, मी तुला मदत करू लागते. खरंच असं वाटलं ना की आपलं लेकरू हे खरंच आपल्याला मदत करतं. आणि तोपर्यंत मी म्हटलं तू कर, मी तोपर्यंत पाव वगैरे काही भाजून घेते. आणि तिने कोथिंबीर जी निवडायला सुरुवात केली आणि शेवटी कुकर बराच वेळ शिट्ट्या देत नव्हतं, पण शेवटी कुकरनं दोन तीन शिट्ट्या कुकरच्या काढल्या, थंड होऊ दिलं आणि सर्व भाज्या ह्या व्यवस्थित शिजल्या. कधी कधी आहे ना तर आपल्याला भूक लागलेली असेल किंवा उशीर झालेला असेल तर त्यावेळेला नेमकं कुकर शिट्ट्या देत नाही, आता देईल नंतर देईल, हवा भरली होती आणि दुसऱ्या कुकरमध्ये टाकणंसुद्धा होत नव्हतं. तर दीपालीने त्या भाज्या पूर्ण अशा त्याला स्मॅच करून घेतलं, कारण त्याला एकत्र करून जर व्यवस्थित फोडणी टाकली तर खरंच त्या भाजीची वेगळीच. आणि माझी दीपाली आहे ना खूपच छान पावभाजी करते आणि तिच्या हातची पावभाजी आम्हाला खावीशी वाटते. तिने आली की असं आमच्याकडं थोडं वेगळंच आहे बघा. मी तिला काही पदार्थ करून खाऊ घालते तर ती मला आमच्यासाठी सर्वांसाठी काहीतरी बनवते. अशा माहेरात मुली गेल्या तर त्यांना कंटाळा येतो, पण माझ्या मुलीचा असं नाही. ती आली ना की तिला वाटतं माझ्या आईवडिलांनासुद्धा मी माझ्या हातचं खाऊ घालावं टेस्ट. आणि तिनं ती भाजी जर केली ना तर खरंच त्याचा सुगंध एवढा छान येत होता आणि खरंच असं वाटत होतं की आता ही भाजी खूपच टेस्टी झालेली असेल, कारण असं मस्त त्याचा सुगंध दरवळत होता. आणि तेवढ्यामध्ये असं झालं ना की त्या भाजीमध्ये तिच्याकडून थोडंसं पाणी जास्त पडलं. आता थोडंसं पाणी जास्त पडलं तर मी म्हटलं तिला भाजी उघडी ठेव आणि जास्त वेळ शिजू दे. मग काय होतं बघा, जास्त वेळ शिजवली की त्या भाजीतलं पाणी आटतं आणि जशाला तशी छान आपल्याला पाहिजे तशी दाटसर भाजीही होते. आणि पाव आणले आणि बघा आज लोणी केलं म्हणजे ताक, पण मला काही लक्षातच नाही आलं लोणी ठेवायचं. मग आम्ही तुपामध्येच पाव हे भाजून घेतले आणि अशा प्रकारे आमची पावभाजी आम्ही सर्वांनी मिळून खूप दिवसाच्या नंतर एकत्र जेवण केलं. म्हणजे सहा महिन्यापासून ओम तर घरी आलाच नव्हता आणि दीपाली पण आली नव्हती. मग सगळ्यांनी मिळून या सात आठ दिवसात तसं सायंकाळचं जेवण आम्ही संध्याकाळचं सोबतच करतो. आणि ह्या काही फ्रीजमध्ये हे काही भाज्या ज्या सुक्या भाज्या आहेत ना तर त्या आम्ही स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. कोथिंबीर पण उरलेली स्वच्छ धुवून ती पण स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवून दिली. अशामुळे भाज्या एकत्र होत नाहीत आणि आपल्याला एकदा सापडतात जर ह्या ए आपण त्याला व्यवस्थित जर पॅक करून ठेवलं तर. तर खरंच सगळ्या भाज्याचे ते पॅकिंग आहे ना ती पण मी अगोदर स्वच्छ धुवून घेतली, नंतर त्यामध्ये त्या भाज्या ठेवल्या आणि स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवल्या. आणि आता पसारा जो पडलेला होता पावभाजी झाल्याच्यानंतर किचनवर तर संपूर्ण किचन व्यवस्थित आवरून घेतलं. ज्या काय बरण्या वगैरे काढल्या होत्या त्या पण व्यवस्थित ठेवल्या. आणि इकडे माझा कपड्याच्या घड्या तोपर्यंत तशाच राहिल्या आणि मालिका तर ही चालूच होती श्रीकृष्णाची. आणि एकदा का मोह लागला ना एखादी मालिका बघायची तर ती काही सुटतच नाही. वेळातला वेळ काढून आपण ती मालिका पूर्ण बघतोच, कारण आपल्याला राहवतच नाही एकदा का त्या मालिकेचा लळा लागला तर. आणि कपड्याच्या घड्या तर तशाच राहून गेल्या. आता कपड्याच्या घड्या मी करते आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.